आस्था रोटी बँकेच्या वतीनं श्री संत गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्यानिमित्त वारकरी भक्तांना छत्री आणि रेनकोटचं वाटप करण्यात आलं.
संत गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना चालत जाताना पावसाचा कोणताही त्रास होऊ नये, वारकरी आजारी पडू नयेत यासाठी आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेच्या वतीनं वारकऱ्यांना छत्री आणि रेनकोटचं वाटप करण्यात आलं. यावेळी डॉक्टर नेहा सिंह रोडा, नीता मंकणी, मीना गायकवाड, सूरज रघोजी, नीलिमा हिरेमठ, पुष्कर पुकाळे, स्नेहा वनकुद्रे, कांचन हिरेमठ, मंगल पांढरे, छाया गंगणे, संपदा जोशी, ज्योत्स्ना सोलापूरकर, नीता अकुर्डे, स्नेहा मेहता, महावीर मेहता, श्रीदेवी पाटील, विद्या माने, संगीता छंचुरे, माया पाटील, अर्चना कटमले, सुनीता मोहले, सत्यम सोलापूरकर, व्यंकटेश कोल्हापुरे, विजय छंचुरे आदी उपस्थित होते.
नमस्कार सोलापूरकरांनो, आज इथे आस्था अ, जे संस्था आहे त्याच्याकडून वारकरी लोकांना जे छत्री आणि रेनकोट वाटपचं आयोजन केलेलं आहे, ह्या कार्यक्रमामध्ये भरपूर अ, जण सहभागी झालेले आहेत व जेवढे वारकरी आता इथे अ, इथून पंढरपूरला जात आहेत त्या सर्वांना हे पावसाचं क्लायमेट आहे, त्यामुळे पाऊस कधी पण येऊ शकते, त्यासाठी छत्री व रेनकोटचा वापर करून ह्यांनी खूप मोठा चांगलं कार्य करत आहेत. अ, आणि ह्यासाठी मी त्यांच्या खूप खूप अभिनंदन करते आस्था संस्थाचं व पुढील पण असे कार्यांसाठी त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
फाउंडेशनतर्फे वारकऱ्यांना आज छत्री वाटप व रेनकोट वाटप करण्यात येणार आहे. तरी आम्ही सर्व महिला त्याच्यासाठी जमलो.
आज आपण आस्था रोटी बँकतर्फे आषाढी वारीनिमित्त पंढरीच्या दर्शनाला निघालेल्या सर्व भक्तांच्या सहर्ष स्वागत करत आहोत आणि त्या भक्तांसाठी आपण आज अ, पावसामुळे त्यांना त्रास होऊ नये म्हणून आज छत्री आणि रेनकोटचं वाटप करत आहोत. त्यांची यात्रा सुखरूप स आनंद संपन्न हो हेच आमच्या आस्था रोटीकडून सदिच्छा आहे.
नमस्कार, मी निलिमा हिरेमठ, आस्था फाउंडेशनकडून दरवर्षीप्रमाणे यावर्षी वारकरी लोकांना छत्री आणि रेनकोट वाटप करण्यात येत आहे.